नमस्कार. थिंकबँकच्या बिहाइंड the scenes मध्ये मी Vinayak Pachlag पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो आणि कोरोना संबंधातल्या विविध मुलाखती आपण वर्क फ्रॉम होम करतोय. आज आपण बोलणार आहोत ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक भाऊ तोरसेकर सरांशी. सर, तुमचं मनापासून स्वागत Thinkbank वरती.
नमस्कार.
नमस्कार. बऱ्याच दिवसांना आपण भाऊंना भेटतोय आणि अर्थातच कोरोनाचे राजकीय संदर्भ आपल्याला समजून घ्यायचे. भाऊ, माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की भारतानं आणि महाराष्ट्रानं कोरोनाबद्दल जे उपाययोजना केल्या, विशेषतः राजकीय नेतृत्वानं, गेले महिनाभर आपण बघतोय वेगवेगळ्या पद्धतीनं काम चालू आहे, त्यांच्याबद्दल तुमचं मत काय?
ज्या वेळेला आपण संकटात असतो, लक्षात घ्या, तर त्यावेळेला काय चुका झाल्या हे बोलायला वेळ नसतो.
बरोबर.
हे आकस्मिक आलेलं संकट आहे, हे कोणी ठरवून आणलेलं संकट नाही का हे संकट येणार याची सुतराम चाहूल कोणालाही नव्हती.
बरोबर.
त्यामुळे ही वस्तुस्थिती एकदा लक्षात घेतली तर त्याच्यात काय त्रुटी राहिल्या, काय उणीव आहेत हे बोलायला अर्थ नाही. मला असे प्रश्न विचारले जात आहेत आणि ते विचारले पाहिजे, तीच लोकशाही आहे वगैरे वगैरे शहाणपण सगळे शिकवतात, पण त्यातली एक वस्तुस्थिती आपण लक्षात घेतली पाहिजे की मला एक जुनी आठवण मी तुम्हाला सांगतो की ज्यावेळेला हे मर्यादित षटकांचं क्रिकेट नव्हतं किंवा 20-20 नव्हतं, त्या काळाला फक्त टेस्ट मॅच असायच्या.
बरोबर. हा. बरोबर.
आणि अनेकदा आपली परिस्थिती अशी असायची की ते 4 डावांचा क्रिकेट असायचं, समोरच्यांचे 2 डाव आपले 2 डाव टेस्ट मॅच मध्ये.
बरोबर.
तर पहिल्या डावामध्ये कधी कधी 100, 125, 150 मध्ये भारतीय संघ कोसळून जायचा आणि फॉलो ऑन वगैरे घेतला किंवा अशा स्वरूपामध्ये दुसरा डाव अनेकदा चांगला खेळून भारताने सामने जिंकलेले. तर महाराष्ट्र टाइम्सचे व्ही. करमरकर म्हणून क्रिकेट समालोचक होते, फार छान लिहायचे ते. तर त्यांनी एकदा गमतीने असं लिहिलं होतं की भारताचा संघ दुसरा डाव पहिल्यांदा का नाही खेळत?
<laughs> हा.
त्यातली गंमत बाजूला ठेवा, त्यांचं म्हणणं बरोबर आहे की जो दुसरा डाव आहे तो दुसऱ्या वेळेलाच खेळला जाणार आहे. तेव्हा खेळ जसा सामना उलगडत जातो तसतशी स्ट्रॅटेजी बदलत जात असते.
बरोबर.
मला दुसरा एक क्रिकेटचाच अनुभव तुम्हाला सांगेन की जेव्हा 83 साली आपण वर्ल्ड कप जिंकला होता त्यावेळेला एक सामना असा निर्णायक ठरला की त्यामुळे आपण अंतिम फेरीत आलो. तो सामना झिम्बाब्वे विरुद्ध होता आणि गावस्कर असेल किंवा असे जे कोण चांगले खेळाडू होते आपले, तर ते खेळाडू पहिल्या फटक्यात 19 धावांमध्ये 5 बाद झाले
अच्छा.
आणि संदीप पाटील 5वा आउट होऊन
Sample complete. Ready to continue?